नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेरा जुलै सायंकाळच्या पावणे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सोबतच हा जो काय येणारा आठवडा असेल या आठवड्यादरम्यान राज्यात पावसाची काय स्थिती राहील याचा अंदाज. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या. कोकण घाटातही पावसाचा जोर ओसरलाय. काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस कोकण आणि घाट विभागात पाहायला मिळतोय. मराठवाडा विभागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या पाऊस सरी पाहायला मिळाल्या. विदर्भातही काही अंशी हलक्या सरी होत्या, मात्र विशेष मात्र पाऊस सध्या पाहायला मिळत नाहीये. त्यानंतर गेले सात दिवसात जर अंदाज पाहिला तर त्यात विदर्भात खास करून पूर्व विदर्भात पावसाचा जोर हा बऱ्यापैकी जास्त होता. पूरपरिस्थिती सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळाली, खूप मोठा पाऊस होता. त्यानंतर घाटाच्या आसपासच थोडाफार पावसाचा जोर होता, टिकून होता. कोकणाच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचा जोर हा थोडासा ओसरलेला पाहायला मिळाला. खानदेश आणि नाशिक तसेच पश्चिम विदर्भाच्या भागामध्ये सुद्धा अधूनमधून हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळाल्या. मात्र दक्षिणेकडील भाग आहे, दक्षिण मध्य महाराष्ट्राचा पर्जन्यछायेचा भाग आहे, मराठवाड्याचा भाग आहे, या ठिकाणी मात्र विशेष काय पाऊस हा गेल्या सात दिवसांमध्ये सुद्धा पाहायला मिळालेला नाही आहे. आणि सध्याची जर आपण स्थिती पाहिली तर ज्या काही हवामान प्रणाली आहेत, कमी दाबाचं क्षेत्र म्हणायला लागेल ते इकडे ग्वालियरच्या आसपास आहे, मध्य प्रदेशकडे, चक्रवात इकडे बंगालच्या उपसागरात आहे, तर मान्सूनचा आस असल्याचा पट्टा या सिस्टमच्या आसपासूनच गेलेला आहे. एकंदरीतच ही सिस्टम उत्तर भागामध्ये आहे आणि राज्याकडील त्यामुळे पावसाचा विशेष काही जोर हा राज्यात पाहायला मिळत नाही आहे. येत्या काही दिवसांमध्ये कोरड्या वाऱ्यांचे प्रवाह पुन्हा एकदा प्रवाहित होतील. उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र, त्यानंतर मग राज्याच्या अंतर्गत भागातही हे कोरडे वारे जास्त प्रमाणे जास्त प्रमाणात पाहायला मिळतील. त्यामुळे पाऊस हा कमीच राहण्याचा अंदाज आहे. सध्या जर आपण पाहिलं तर पावसाचे ढग अकोट, अचलपूर, अंजनगावच्या आसपासच्या भागांमध्ये हे पावसाचे ढग आहेत. तुळजापूरच्या आसपास थोडाफार पावसाचा ढग आहे. बाकी घाटाच्या आसपास हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. राज्याच्या इतर ठिकाणी ढगाळ हवामान आहे. विशेष पावसाचे ढग इतर भागांमध्ये नाहीत. कोकणही असेल किंवा अंतर्गत भागही असतील, विशेष पावसाचे ढग नाहीत. आणि झाले तर एक दुसऱ्या ठिकाणी एकदम हलकेसे थेंब किंवा हलक्या सरी होत आहेत. विशेष पावसाचा अंदाज सध्याही नाही आणि रात्रीसुद्धा पाऊस होण्याची शक्यता विशेष काही दिसत नाही. थोडासा भागांचा अपवाद वगळता बऱ्याचसा भाग असेल राज्यातील कोरडा राहील. त्यानंतर या आठवड्यातील पाऊस पाहिला सोमवारी कमी दाबाचं येतं किंवा त्याचा थोडासा प्रभाव म्हणून मॉडेलमध्ये सुद्धा दाखवतंय की इकडे धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाचे मध्य प्रदेश लागून असलेले भाग असतील या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतील. त्यानंतर कोकण किनारपट्टी आणि घाटात उद्या पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. उद्या दिवस ठाणे, पालघर, मुंबई शहर, उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिक घाट मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा उद्या पाहायला मिळेल. तसेच जे पश्चिमेकडील भाग असतील नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे याही ठिकाणी मध्यम मान्सून सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र तिथून पुढे अंतर्गत भाग गेला नाशिक, पुणे, सातारा, सांगली पूर्वेकडील भाग असतील सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली विशेष पावसाचा या ठिकाणी अंदाज नाही आहे. झाल्या तर एखाद्या ठिकाणी थोड्याशा हलक्या सरी होऊ शकत होऊ शकतात, अन्यथा विशेष मोठा पाऊस सोमवारी नाही. सोमवारनंतर मंगळवारीकडे जर गेलोत तर मंगळवारी कोरडे वारे हे उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्राकडे विशेष करून पाहायला मिळतील. याचा प्रभाव म्हणजे हा जो काय भाग आहे या ठिकाणचा पाऊस कमी होईल. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे, नाशिक असेल, धुळे, नंदुरबार असेल पावसाचा अंदाज कमी आहे. क्वचित एखाद्या ठिकाणी हलक्या सरी होतील, मात्र विशेष पाऊस मंगळवारपासून या ठिकाणी दिसणार नाही. रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम, कोल्हापूर घाट, सातारा घाट हलक्या मध्यम पाऊस तरी राहतील. त्यानंतर राज्याच्या अंतर्गत भाग जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, पुणे, सातारा अतिपूर्वेकडील भाग होऊ शकतात. धाराशिव, बीड, परभणी, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना, लातूर या ठिकाणी थोड्याफार भागांमध्ये गडगडाट आणि पावसाच्या सरी मंगळवारसाठी राहतील. मात्र हाही पाऊस सार्वत्रिक नसेल, पण ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी पिकांना मात्र थोडंफार जीवनदान भेटण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या ठिकाणी क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम पाऊस राहील. आणि हा जो भाग आहे अहिल्यानगर पश्चिम, पुणे, सातारा पश्चिमेकडील भाग विशेष मोठा पाऊस होण्याचा अंदाज मंगळवारसाठी नाही. मंगळवारपासून म्हणजे बुधवार किंवा मंगळवारच्या पुढे हा जो कोरड्यांचे प्रवाह आहेत हे कायम राहतील. थोडेसे अजून अंतर्गत भागांपर्यंत हे कोरडे वारे पोहोचण्याचा अंदाज आहे. त्यामुळे बुधवारी राज्यात पावसाचा जो काय जोर आहे तो अजून कमी होईल. जर पाऊस जर पाहिलं तर भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये आपल्याला पाऊस हलका किंवा हलका मध्यम पाहायला मिळेल. सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट हलका मध्यम पाऊस पाहायला मिळेल.
आणि इतर ठिकाणी जो बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच थोडाफार पाऊस होईल, अन्यथा विशेष पाऊस या ठिकाणी नाही. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पालघर, ठाणे, मुंबईचा भाग असेल. विशेष पावसाचा अंदाज बुधवारसाठी दिसत नाही. बुधवारनंतर गुरुवारचा जर अंदाज पाहिला तर कोरड्या वाऱ्यांचे प्रवाह राज्यात बऱ्याच ठिकाणी राहतील, परिणामी पाऊस बऱ्यापैकी कमी राहील. ते सुद्धा भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या काही ठिकाणी थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. सिंधुदुर्ग, गोव्याच्या काही भागामध्ये पाऊस थोडाफार अपेक्षित आहे. आणि स्थानिक ढगनिर्मिती झाली तर वर्धा, नागपूर, परभणी, सोलापूर, बीड, नांदेड, धाराशिव, चंद्रपूर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार पाऊस अपेक्षित आहे, अन्यथा विशेष पाऊस नाही. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी असेल, पुणे, सातारा, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार हवामान बऱ्यापैकी कोरडं राहील. चालेल ते एकदम हलक्या सरी होऊ शकतात, त्याचीही शक्यता खूप कमी आहे. बुलढाणा, अकोला, जालना, अमरावतीकडे सुद्धा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज हा गुरुवारसाठी दिसत नाही. गुरुवारनंतर शुक्रवारचा जरी अंदाज पाहिला तरी सुद्धा शुक्रवारी भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस तरी पाहायला मिळू शकतात. त्यानंतर स्थानिक ढग निर्मिती झाली तर नागपूर, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, परभणी, हिंगोली, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड स्थानिक ढग निर्मिती झाली तर एखाद्या ठिकाणी पाऊस, अन्यथा याही ठिकाणी हवामान कोरडेच राहील. तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाटात हलक्या मध्यम पाऊस तरी शुक्रवारी पाहायला मिळतील. रायगड, रत्नागिरी हलका पाऊस होऊ शकतो. मुंबई, ठाणे, पालघर विशेष मोठा पाऊस नाहीच. नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, पुणे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर विशेष पावसाची शक्यता नाही. बुलढाणा, अकोला, अमरावती या ठिकाणी झालं तर एकदम हलक्या सरी होऊ शकतात, त्याचीही शक्यता ही कमीच आहे. शुक्रवारनंतर शनिवारी जर पाहिलं तर थोडासा विदर्भाच्या भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या भागात पाऊस थोडासा वाढू शकतोय. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, यवतमाळ या ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस तरी होऊ शकतात, त्याही सार्वत्रिक नसतील. ढगांची दिशासुद्धा शनिवार रविवारच्या आसपास बदलू शकते. विदर्भात पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग हे पाहायला मिळतील. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी क्वचित एखाद्या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तरच पाऊस, अन्यथा विशेष पाऊस नाही. शनिवार आणि रविवार सुद्धा ही स्थिती की विशेष मोठा पाऊस नाही, स्थानिक ढग निर्मिती झाली तरच पाऊस. बाकी काय बदल झाला तर कळवण्यात येईल. सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.